रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐतिहासिक वाघनख्या कोल्हापुरात मे 2026 अखेर पाहण्याची संधी. शिवकालीन ऐतिहासिक वाघनख्या छत्रपती शाहू महाराजांचे जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस, कोल्हापूर येथील वस्तू संग्रहालयात सर्वांना पाहण्यासाठी ठेवण्यात आली आहेत. कोणत्याही प्रवेश शुल्काशिवाय पाहण्यासाठी मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहेत. सोमवार सोडून इतर दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत पाहता येणार आहे. मे 2026 पर्यंत ही वाघनखे कोल्हापुरात असणार आहेत.
इतिहास व प्रतापगडावरील पराक्रमाचा साक्षीदार ठरलेल्या वाघनख्या पाहताना डोळ्यासमोर इतिहास उभा राहतो. वाघनख्याशिवाय ऐतिहासिक शस्त्रेही पाहता येतील. यामध्ये भाला, तलवार, कट्यार, बिछवा, ढाली, धनुष्य, बाण, चिलखत, बंदुका, अंकुश, म्यान, साखळी अशा विविध ऐतिहासिक शस्त्रे ही पाहता येणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवाजी विद्यापीठातील इतिहास विभागातील विद्यार्थी गाईड करण्यासाठी सज्ज आहेत. तरी समस्त कोल्हापूरवासियांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.